बातमी मुंबईतून आहे. विक्रोळीत श्रेयवादावरून शिवसेना आणि ठाकरेंची सेना आमने सामने आले. नव्यानं सुरू असलेल्या महात्मा फुले रुग्णालयावरून कार्यकर्ते आमने सामने आलेत. रुग्णालयाच्या पुनर्बांधणीवरून श्रेयवाद सुरू आहे. कन्नमवार नगरला सुनील राऊत यांचे फोटो लावत काम शून्य पण श्रेयाचं साम्राज्य अशा आशयाची बॅनरबाजी करण्यात आली.
विक्रोळीमधील महात्मा फुले रुग्णालयावरून आता ठाकरे आणि शिंदे यांची शिवसेना आमनेसामने आली आहे. मी सध्या उभा आहे त्याच रुग्णालय म्हणजे विक्रोळीमधील कन्नमवार नगर परिसरात बांधण्यात नव्याने बांधण्यात येणाऱ्या महात्मा फुले रुग्णालयाच्या बाहेर आपण पाहू शकता, या ठिकाणी शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून युवा सेनेकडून मोठ्या प्रमाणात विक्रोळी परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी करण्यात आली आहे. कुठेतरी सुनील राऊत याच्या विरोधात हे आंदोलनाची सुरुवात केलेली पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन गणेश मोरेसह Sunil Jadhav, T V nine Marathi, Mumbai.